परीक्षेसाठी आलेल्या अल्पवयीन मैत्रिणीला सिद्धाळा गार्डनमध्ये बोलावून मारहाण करणाऱ्या अबुबक्र शेखला नागरिकांनी बेदम चोप दिला. त्यानंतर त्याला जुना राजवाडा पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतल्यानंतर अखेर मंगळवारी रात्री जुना राजवाडा पोलिसात गुन्हा नोंद झाला. त्याला आज न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
कोल्हापुरातील सिध्दाळा गार्डन इथं सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास मॉर्निंग वॉकर्स गप्पा मारत होते. दरम्यान एक तरुण मुलीला मारहाण करत असल्याचं आढळलं. त्यामुळं शिवसेना विभाग प्रमुख गजानन भुरके, प्रसन्न शिंदे यांच्यासह काही जणांनी त्याला याबद्दल जाब विचारला. त्यानं मगरुरीची भाषा केल्यानं वादावादी झाली. त्यामुळे जमलेल्या नागरिकांनी त्याला बेदम चोप दिला. अबू बक्र शेख असं त्या तरुणाचं नाव आहे. दरम्यान जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे हे कर्मचाऱ्यांसह सिद्धाळा गार्डनमध्ये गेले. त्यांनी तरुणाला ताब्यात घेतलं. ही घटना मंगळवारी सकाळी घडली. त्यानंतर संबंधित मुलगी 12वीची परीक्षा देण्यासाठी गेली होती. त्यामुळे दुपारी गुन्हा दाखल झाला नव्हता. दरम्यान हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची भूमिका लावून धरली.
आज सकाळी सिद्धा गार्डन या ठिकाणी एक जोडपं त्या ठिकाणी वाद चालू होता आणि सदरचा वाद इतका झाला की त्या पोरग्यानं त्या मुलीला मारहाण केली आणि मारहाण केल्यानंतर त्या गार्डनमध्ये फिरायला असणाऱ्या नागरिकाने त्याला विचारलं तर तो त्या ठिकाणी शेख नावाचा मुलगा त्या मुलगीला सातत्यानं काहीतरी टॉर्चर करतोय, तू माझ्याबरोबर फिर, माझ्याबरोबर ये म्हणून अशा पद्धतीचं आणि त्याला मारहाण केली. तर तिथल्या नागरिकांनी गार्डनमध्ये फिरायला येणाऱ्यांनी त्याला बऱ्यापैकी चोप दिला आणि सदर आता त्याला राजवाडा पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलेला आहे आणि हे निश्चितपणानं लव जिहादच आहे. तर या संदर्भात कायदेशीर कारवाई करावी अशी आपण राजवाडा पोलीस स्टेशनला आग्रह केलेला आहे.
त्यानंतर सायंकाळी संबंधित मुलीच्या पालकांनी जुना राजवाडा पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार अल्पवयीन मुलीला तिच्या इच्छेविरुद्ध बागेत नेऊन मारहाण केल्याबद्दल अबू बक्र शेखला पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयानं त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.